नमस्कार, मी पूनम, पूनम रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावाकडची शेंगोळी. लसूण आणि जिरी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. हुलग्याच्या पिठात बारीक केलेलं मिश्रण आणि मीठ टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. छान अशा गोल गोल त्या पिठापासून शेंगोळ्या पाडून घ्यायच्यात. या शेंगोळी खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतात. गावाकडच्या साईडला या शेंगोळी खूप खातात. एका पातेल्यात तेल टाकून थोडंसं गरम पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये या शेंगोळ्या सोडून द्यायच्या. छान असं अर्धा तास शिजून द्यायचं आहे. थोडंसं हुलग्याचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. त्यानंतर लसूण, जिरी आणि हिरवी मिरची बारीक करून त्यात मिक्स करायची आहे. अशा प्रकारे आपलं शेंगोळ्यांचं कालवण तयार आहे. एकदा आवडल्यास नक्की ट्राय करा. अशा नवनवीन रेसिपींसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्य धन्यवाद.